लोकसभा सुरक्षा भंग आणि खासदार निलंबन प्रकरणावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. लोकसभेत आज सकाळी कामकाज सुरू होताच विरोधी पक्षानं या घटनेसंदर्भात गृहमंत्री अमित शाह यांच्या निवेदनाची मागणी करत गदारोळ सुरू केल्यामुळे सदनाचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब करण्यात आलं. दुपारनंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं सोमवारपर्यंत सदनाचं कामकाज तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही कामकाज सुरू होताच विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. विरोधी पक्षांकडून कलम २६७ अंतर्गत सुरक्षाभंग प्रकरणाची चर्चा करण्यासाठी २३ नोटीस देण्यात आल्या आहेत. या प्रकरणाची चौकशी सुरू असून खरी माहिती समोर येणं बाकी असल्यामुळे या नोटिसांचे काहीही औचित्य नाही असं सांगून सभापतींनी त्या रद्द केल्या आहेत. यावरून विरोधी पक्षानं घोषणाबाजी करत गदारोळ सुरू केला. अशा परिस्थितीत दोन्ही सदनांचं कामकाज दुपारपर्यंत आणि त्यानंतर सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं.